Shree Swami Samarth. मित्रांनो, एवढी स्वामी सेवा करूनही अनुभव का येत नाही? साक्षात्कार का होत नाही? स्वामींची काय मर्जी आहे हे आपल्याला कळत नाही. असे अनेको असंख्य प्रश्न स्वामी भक्तांच्या, स्वामी सेवेकरांच्या मनात येत असतात की मी एवढी दिवस रात्र स्वामी सेवा करतोय, केंद्रात जातोय, मठात जातोय, मग माझे संकट, माझ्या अडचणी स्वामींना का दिसत नाहीये? का स्वामी मला दर्शन देत नाहीये? का माझे विघ्न दूर करत नाहीये? का माझ्या इच्छा पूर्ण करत नाहीये? वेळ हातातून जातोय तरी का चांगले होत नाहीये? मग काय उपयोग ह्या सेवेचा? काय उपयोग स्वामी नामाचा? असे अनेको असंख्य हजारो प्रश्न स्वामी भक्तांच्या, स्वामी सेवेकरांच्या मनात येत असतात. तर आपलाही हाच प्रश्न आहे की एवढी सेवा करूनही अनुभव का येत नाहीये? कुठे आपण चुकतोय? काय करावे? मित्रांनो, आपण चुकतोय ह्या प्रश्नामध्ये जेव्हा भक्तांना किंवा सेवेकरांना किंवा आपल्यासारख्यांना जेव्हा वाटायला लागते की एवढी सेवा करून सुद्धा अनुभव का येत नाहीये, इथेच आपण चुकलो आणि इथेच आपण केलेले सगळी सेवा ही व्यर्थ झाली असं समजावं. कारण जेव्हा आपल्या मनात स्वामींची सेवा सोडून दुसरे प्रश्न मनात येतात की काय उपयोग ह्या सेवेचा, का करतोय मी, मला तर काही मिळत नाहीये, उगाच माझा वेळ जातोय, माझ्या इच्छा तर पूर्ण होत नाहीये, अडचणी तर संपत नाहीये, इथेच आपण चुकतो. आणि मित्रांनो, बऱ्याचशा स्वामी भक्तांच्या किंवा स्वामी सेवकरांच्या जे नवीन येतात त्यांचं असं असतं की सेवा सुरू केल्याबरोबर आपल्या अडचणी दूर व्हायला पाहिजे. मग अडचणी दूर झाल्या नाहीत तर मग प्रश्न उपस्थित होतात, मनात प्रश्न येतात आणि मग तिथेच सगळं व्यर्थ होतं. जेव्हा आपल्या मनात अनुभव काय येत नाहीये, स्वामी सेवा करून काही होत नाहीये, हे जेव्हा यायला लागतं ना, तेव्हाच अनुभव सोडा, आपण जे केलंय ते पण शून्य होत असतं. अनुभव त्याच स्वामी सेवा करायला, त्याच स्वामी भक्ताला येतो जो निस्वार्थ भावनेने स्वामींची सेवा करत राहतो. ज्याला हवं तर सगळं असतं, पण तो तरी स्वामींना सांगत नाही, कारण त्याला माहिती आहे ते परब्रह्म परज्ञानी आहेत, त्यांना सगळं माहिती आहे भक्ताला काय हवंय, काय नकोय, कोणती अडचण आहे, कोणते संकट आहे, सगळं स्वामींना माहीत असतं. म्हणून तो स्वामींचा भक्त, स्वामींच्या सेवेकरी निस्वार्थ भावनेने फक्त स्वामी सेवा करत राहतो. त्याला माहिती असतं एक ना एक दिवस स्वामी प्रसन्न होतील आणि माझे सगळे दुःख दूर करतील, माझ्या सगळ्या अडचणी दूर करतील आणि मला सुखाचे दिवस आणून देतील. त्याला माहीत असतं आणि काही दिवसातच त्याला जे हवं असतं ते सगळं मिळतं. फक्त तो ते सांगत नाही आणि त्याच्या मनात कधीच त्या सेवेवर प्रश्नचिन्ह उभं राहत नाही. तर तुम्हीही तीच निस्वार्थ भावनेने सेवा करा, प्रश्नचिन्ह उभे करू नका की मी हे का करतोय, कशासाठी करतोय, अनुभव का येत नाही, हे नाही. फक्त सेवा करत राहा, करत राहा, करत राहा. एक दिवस नक्की येईल, स्वामी प्रसन्न होतील, तुमची हाक त्यांच्यापर्यंत जाईल आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. Shree Swami Samarth.